येवले शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात आजारांना सामोरे जावे लागत आहे. तसेच शहरातील मुख्य ठिकठिकाणी चौका चौकांमध्ये मोठे कचऱ्यांचे ढिगार. ऐन सणासुदीच्या काळामध्ये गुढीपाडवा, मराठी नूतन वर्ष, रमजान ईद, ईद उल फित्र, माहे रमजानुल ईद मुबारक सणाचे सर्व औचित्य साधून संपूर्ण येवला शहरातील नगरपालिका प्रशासनाने तात्काळपणे लक्ष केंद्रित करून प्रत्येक येवला शहरातील ठिकठिकाणी दूषित पाणी पुरवठा, गढूळ पाणी पुरवठा, पाणी पूर्णपणे फिल्टर होत नाही म्हणून नागरिकांना मोठ्या प्रमाणात आजारांना सामोरे जावे लागत आहे. या सर्व गोष्टींकडे तात्काळपणे लक्ष केंद्रित करून मान्य जिल्हाधिकारी साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी त्वरित आदेश पारित करून संबंधित येवला नगर परिषद ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढिगार, दूषित पाणी पुरवठा आणि ऐन सणासुदीच्या काळात जास्त प्रमाणावर पाणी देण्याचे आदेश देखील सर्व नगरपालिका प्रशासनास द्यावे, अशी मी नाशिक जिल्हा स्वाभिमानी सेना, लोकशाही मराठी पत्रकार संघ, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, राष्ट्रीय हिंदू मुस्लिम एकता सोशल फाउंडेशन यांच्या वतीने नमूद करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.